नमस्कार मैत्रिणींनो, मी कल्पिता पाटील आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आपण मंचुरियन बनवून घेतलेले आहेत, त्याची आता आपण मंचुरियन चिली बनवणार आहोत. मंचुरियनची व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड झालेले आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर आता चिली कशी बनवायची आणि मी माझ्या पद्धतीने कशी बनवते ते तुम्हाला दाखवते. तर चला आपण मंचुरियन चिली बनवूया. हे बघा, चिलीसाठी आपण हिरवी मिरची घेतलेली आहे कट करून, लसूण घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे एक कट करून आणि शिमला मिरची घेतलेली आहे. साईड बाय साईड मी तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे. हे बघा, आपलं तेल मस्त गरम झालेलं आहे. आता यावर आपण लसूण घालून घ्यायचं आहे आणि हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. हे बघा, गॅस कमी करून घ्यायचा आहे. हे बघा, मस्त फ्राय करून घ्यायचं आहे थोडंसं. आणि मी बारीक कोबी पण घेतलेली आहे कट करून, थोडीशी मोठीच कट केलेली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आपण शिमला मिरची घालून घेऊया पहिले. शिमला मिरची घालून अगदी एक मिनटं फ्राय करून घ्यायचं आहे. हे बघा, एक मिनटं फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा मुद्दामच जास्त घेतला आहे कारण मुलं खातात चिलीमधला कांदा आवडीने, म्हणून मी थोडंसं कांदा थोडं जास्त घेतलेला आहे. हे बघा, हे पण मस्त आता फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला मीडियम गॅसवर. हे सर्व आपण एक मिनटं फ्राय करून घेतले, कोबी आणि सॉरी कांदा आणि शिमला मिरची. आता कोबी घालून घेऊया. हे बघा, हे मस्त आपल्याला एक मिनटासाठी सर्व परतून घ्यायचे आहेत भाज्या. हे बघा, आता यामध्ये आपण सर्व सॉसेस घालून घेऊया. गॅस आता मी लो करते. हे बघा, ग्रीन चिली, हे बघा, साधारणतः एक चमचा छोटा घालून घेतलेली आहे. विनेगर एक चमचा, रेड चिली आणि सोया सॉस सॉस पण एक चमचा घालून घ्यायचा आहे. हे बघा, शेजवान चटणी घालून घ्यायची आहे, साधारणतः एक चमचा घालून घ्यायची आहे शेजवान चटणी पण. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. भाज्या पण मस्त फ्राय झालेल्या आहेत. आता हे सर्व आपल्याला सॉसेस घातलेत ना ते व्यवस्थित शिजून द्यायचे आहेत. एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, यामध्ये आता मी थोडंसं पाणी घालून याची पेस्ट बनवून घेते. हे बघा, त्यामध्ये आता मी थोडंसं पाणी घालून घेते आणि मस्त अशी बघा पेस्ट बनवून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने पेस्ट बनवून घ्यायची. हे बघा, मस्त अशा भाज्या आपल्या परतलेल्या आहेत व्यवस्थित एकदम छान. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. हे बघा, साधारण दोन चमचे पाणी घालायचं आहे. बघा, हे बघा, मस्त असं पाणी घालून घ्यायचं आहे. ग्रेव्ही तयार करायची आहे आपल्याला. आता यामध्ये आपण ही कॉर्नफ्लॉवरची पेस्ट बनवलेली आहे, हे बघा, म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेचच मंचुरियन घालून घ्यायचे.
हे बघा, मंचुरियन घातले का लगेच मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आपले मंचुरियन घरच्या घरी मंचुरियन चिली तयार झालेले आहे साध्या सोप्या पद्धतीने. आता मार्केटमध्ये पण खूप चायनीजच्या टपरीवर खूप महाग भेटते मंचुरियन चिली पण. हे बघा, मी यामध्ये आता फूड कलर वगैरे काही घातलेले नाही आहे. हे बघा, मस्त अशी आपली मंचुरियन ग्रेव्ही तयार झालेली आहे चिली. आता मी गॅस बंद करून घेते. हे बघा, आपली मंचुरियन चिली तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकतात अगदी साध्या सोप्या आणि घरगुती पद्धतीने. तर तुम्ही पण नक्की ह्या पद्धतीने बनवून बघा. तुम्हाला रेसिपी जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत.